स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दिनांक 11 मे 2025 रोजी फिर्यादी एसटी चालक हे कोल्हापूर ते मलकापूर प्रवास करत असताना रत्नागिरी कोल्हापूर रोडवर शिवप्रसाद ढाब्याजवळ एसटी चालकानं ओव्हरटेक करायला वाट का देत नाही अशी विचारणा केली असता त्याला शिवीगाळ आणि मारहाण केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेले पोलीस आसिफ कलायगार आणि त्यांची पत्नी या दाम्पत्यावर कोडोली पोलीस ठाणे इथं सरकारी कामात अडथळा आणून शिवीगाळ आणि मारहाण केल्याबाबत फिर्याद दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी कोडोली पोलिसांनी या दाम्पत्याला ताब्यात घेऊन त्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पन्हाळा यांच्या न्यायालयात हजर केलं. या कामी आरोपी पोलीस दाम्पत्यातर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी फिर्यादीतर्फे फिर्याद दाखल करण्यात झालेला विलंब, आरोपीची पोलीस खात्यात असलेली आजतागायतची उल्लेखनीय कामगिरी तसंच राजकीय हस्तक्षेपातून हा गुन्हा दाखल केला असल्याचं न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं. या कामी आरोपी पोलीस दाम्पत्यातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी न्यायालयासमक्ष केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं दोन्ही आरोपींना अटी आणि शर्थीवर जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी या कामी ॲडव्होकेट सचिन कोरवी आणि मुजम्मिल मुजावर यांनी सहकार्य केलं.